नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमध्ये आपण उपराष्ट्रपती या पदाबाबत माहिती बघणार आहोत. ठीक आहे, कालच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपती हे पद बघितलेलं आहे आणि तो व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पुस्तकात दिलं आहे त्या व्यतिरिक्त इतरही गोष्टी मी अजून आदरणीय रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून थोडी एक्स्ट्रा माहिती दाखवलेली आहे. तसंच आत्ता पण याच्यात जे दिलेलं आहे त्या अनुषंगाने इतर माहिती मी तुम्हाला आदरणीय रंजन कोळंबे सरांच्या पुस्तकातून दाखवणार आहे. तर बघा, उपराष्ट्रपती हे पद. बरं, या व्यतिरिक्त जे काही मी सरळ सेवेसाठी दोन पुस्तकांवरून तुमच्यासाठी सिरीज रन करत आहे, एक आदरणीय राजेश बराटे सर आणि दुसरं आदरणीय विठ्ठल बडे सर, या दोघांच्याही पुस्तकावरील बरेच लेक्चर्स झालेले आहेत. त्याच्या प्लेलिस्ट मी कालच अपलोड केलेले आहेत टेलिग्रामवर. ठीक आहे, तर त्याच्यात सगळे आत्तापर्यंत जेवढे लेक्चर्स झालेले आहेत ते तुम्हाला एका प्लेलिस्टमध्ये भेटून जातील. आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. उपराष्ट्रपती हे पद बघण्याआधी आपण थोडीशी बेसिक इन्फॉर्मेशन बघू उपराष्ट्रपती पदाविषयी. ठीक आहे, उपराष्ट्रपती व्हाईस प्रेसिडेंट. हां, भारताच्या घटनेत कलम 63मध्ये, हां कलम काय आहे 63मध्ये उपराष्ट्रपती पदाची तरतूद करण्यात आलेली आहे. उपराष्ट्रपती हे भारतातील राष्ट्रपतीनंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च पद आहे. ठीक आहे, एक नंबरचं राष्ट्रपती आणि दुसऱ्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती. ठीक आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे पद अमेरिकन उपराष्ट्रपती पदावर आधारलेले आहे. कोणत्या पदावर? अमेरिकेतील उपराष्ट्रपती पदावर आधारलेले आहे. अमेरिकेप्रमाणे भारताचे उपराष्ट्रपती हे वरिष्ठ सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कार्य करतात, म्हणजे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून ते कार्य करतात. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर बघा, उपराष्ट्रपतींची निवडणूक, इलेक्शन, हे मी का घेते आहे, कारण याच्यावर प्रश्न आहे. मग हे प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला म्हणजे हे बघितल्यानंतर तुम्हाला ते प्रश्न अगदी सोपे जातील. आता आपण मागच्या लेक्चरमध्ये राष्ट्रपतींच्या निर्वाचक गणात कोण कोण असतं हे बघितलं होतं. कोण कोण असतं बघा, एक बेसिक लक्षात ठेवा, नामनिर्देशित सदस्य एकही नसतो. ठीक आहे, पण याच्यात काय असतं ते बघा. हां, आता आपण बघून घेऊ. मी आता राष्ट्रपतींचं रिपीट करत नाही, तुम्ही ते त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. बघा, पण आता इथे काय बघायचं आहे, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसाठी असलेल्या निर्वाचक गणात पुढील काय आहे, फरक आहे. तो फरक बघा कोणता, सॉरी, फरक बघा. राष्ट्रपतींच्या निवडणुकीत संसदेच्या दोन्ही सभागृहांचे केवळ निर्वाचित सदस्यच भाग घेतात. ठीक आहे, पण उपराष्ट्रपती पदांच्या निवडणुकीत संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सर्व सदस्य म्हणजे निर्वाचित तसेच नामनिर्देशित भाग घेतात. ठीक आहे, हा पहिला फरक. आणि दुसरा फरक, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत राज्य विधिमंडळांचे निर्वाचित सदस्यही भाग घेतात. हां, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत राज्य विधिमंडळाचे निर्वाचित सदस्यही भाग घेतात, तर उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत त्यांचा सहभाग नसतो. या बेसिक गोष्टी थोड्याशा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की जी तिसरी अनुसूची आहे, ज्यात टोटल 12 परिशिष्ट आहेत, त्यापैकी तिसरी अनुसूची आहे, त्याच्यात शपथा दिलेल्या आहेत काही पदांच्या. पण असे तीन पदं आहेत राज्यघटनेत कोणते की ज्यांच्याविषयी सेपरेट कलमात तरतूद केलेली आहे. मग त्याच्यात कोणते कोणते कलम बघितले आपण? एक राष्ट्रपतींचं, एक उपराष्ट्रपतींचं आणि एक राज्यपालांचं. राष्ट्रपतींचं कलम आपण कोणतं बघितलेलं? कलम 60. उपराष्ट्रपतींचं आज बघणार आहोत कलम 69. आणि मग राज्यपालांचं कोणतं होतं? कलम 159. ठीक आहे, ह्या गोष्टी तुमच्याही लक्षात राहिल्या पाहिजे. हं, तर मग अशा पद्धतीने मी काही कालच्या गोष्टी आणि काही आज जे बेसिक होतं ते आपल्याला माहिती पाहिजे म्हणून मी त्या गोष्टी रिपीट केल्या. त्या व्यतिरिक्त मला अजून काही गोष्टी सांगायच्या आहेत. तर बघा, आपण जसं काल राष्ट्रपती बघितले, हां, राष्ट्रपती आपण 52 ते बघा किती 62पर्यंत बघितलं. आता 63पर्यंत, 63पासून 70पर्यंत जे आहे ते त्यांची कलमं आहेत. ठीक आहे, तर मग आता जेव्हा मी स्टडी करत होते तेव्हा मला ज्या काही ट्रिक्स सापडायच्या त्या मी लिहून ठेवायचे. ठीक आहे, तर मी त्याच्यातली एक ट्रिक म्हणजे जी मला यूट्यूबवर हिंदी भाषिक चॅनल होतं ते, तर त्यांची याच्यावरून मी ट्रिक लिहून ठेवलेली आहे. कशासाठी? उपराष्ट्रपतींचे कलम लक्षात ठेवण्यासाठी. पण हे लक्षात पाहिजे तुम्हाला की कलम 63 पासून ती ट्रिक सुरू होते. हां, मग ती ट्रिक काय आहे? उसका निकास शनी. हां, उ स का निकास शनी. ठीक आहे, आता मी तुम्हाला त्याचे अर्थ सांगते. उ फॉर उपराष्ट्रपती, पण हे 63 पासून स्टार्ट करायचे. स फॉर बघा सभापती असं लक्षात ठेवा. स इथे आहे ना, राज्यसभेचे सभापती असं लक्षात ठेवा. इथे अध्यक्ष जरी असलं तरी ट्रिकसाठी. नंतर का दोनदा येतो, उ स का नि का स. मग का जो पहिला का येतो तर कार्य, कार्य. ठीक आहे, कधी पण असं लक्षात ठेवायचं ना आपण, कार्य पार पाडणं, आपलं कर्म कार्य करणं खूप महत्त्वाचं असतं ह्या पद्धतीने. ठीक आहे, मग पहिला जो का आहे तो कार्यासाठी आहे, हं, कार्य पार पाडणे. दुसरा का आहे तो कार्यकाळासाठी आहे. ठीक आहे, मग नंतर जो नी आहे, नी पहिला नी जो आहे तो निवडणुकीसाठी आहे आणि दुसरा जो नी आहे तो निर्वाहन म्हणून त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, तर आपण पुन्हा बघूया. हा जो नी आहे कलम 66 उपराष्ट्रपती पदाची निवडणूक. नंतर स, स फॉर समय म्हणजे कालावधी. ठीक आहे, तर रिक्त झालेल्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेण्याचा कालावधी आणि हंगामी रिक्तता पूर्ण करण्यासाठी निवडलेल्या व्यक्तीच्या पदाचा कार्यकाळ. ह्या गोष्टी काही काही थोड्याशा जास्त तुम्हाला स्पेसिफिक लक्षात ठेवाव्या लागतील, जरी लक्षात राहत नसतील तरी. ठीक आहे, पण एक कुठेतरी आपल्याला हिंट मिळते आणि मग त्यानुसार आपल्याला ॲटलिस्ट कळू तरी शकतं की कोणतं कलम कशाशी रिलेटेड आहे. नंतर श जो आहे तो कलम 69 उपराष्ट्रपती पदाची शपथ.
त्यांना कोण देतं? राष्ट्रपती देतात. आणि जे 70 आहे कलम ते काय आहे? इतर आकस्मिक परिस्थितीमध्ये राष्ट्रपतींची कार्ये पार पाडणे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण उपराष्ट्रपतींचे कलम बघितले. 71 काय आहे काल, 71 काय आहे? राष्ट्रपती व उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीसंबंधी विषय. आणि 72 आपण काय काल पाहिलं? राष्ट्रपतींचा दयेचा अधिकार. ठीक आहे, 72 नीट लक्षात ठेवा. आणि 73 संघ शासनाच्या कार्यकारी अधिकाराचा विस्तार. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं एवढं झालेलं आहे. आता आपण बघूया उपराष्ट्रपती या पदाविषयी. ठीक आहे, आता तुम्हाला याच्यातल्या गोष्टी सगळ्या सोप्या जातील. भारताचे उपराष्ट्रपतीपद हे कोणत्या देशाच्या धर्तीवर घेतले आहे? तर आपण बघितलं अमेरिकेच्या. भारतासाठी उपराष्ट्रपती पदाची तरतूद कोणत्या कलमामध्ये केली आहे? तर कलम 63. मी ट्रिकच काय सांगितली, उसका निकास शनी, उ पण 63पासून स्टार्ट करायचं. ठीक आहे, राज्यसभेचे पदसिद्ध सदस्य किंवा सॉरी पदसिद्ध अध्यक्ष म्हणजे सभापती कोण असतात? तर उपराष्ट्रपती. उ स स सेकंड नंबरला येतो ना, मग याचं कलम काय असणार आहे? तर याचं कलम 64 असणार आहे. असं पण लक्षात ठेवत चला, जरी इथे दिलं नाही आहे तरी त्याच्यासाठीच मी तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात ते पाठ करून घेतलेलं आहे. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध, बघा पुढेच दिलेलं आहे त्यांनी त्या कलमाविषयी. हां, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतील ही तरतूद कोणत्या कलमात केली गेली आहे? तर कलम 64मध्ये. राष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत डॅश डॅश हे त्यांचे काम पाहतात कोण? उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती पदासाठी किमान वयोमर्यादा किती आहे? तर किमान वयोमर्यादा 35 आहे, कमाल वयोमर्यादा नाही. उपराष्ट्रपतीचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा असतो. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमात केली आहे? तर कलम 66मध्ये. ठीक आहे, आपण इथेही बघितलं बघा, कलम 66मध्ये निवडणूक 63पासून स्टार्ट करायचं, 63, 64, 65, 66. उ स का नी का स, नी फॉर निवडणूक. हां, 66 कुठे गेलं? उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीची तरतूद घटनेच्या कोणत्या कलमामध्ये केली आहे? कलम 66. उपराष्ट्रपतींना पदाची शपथ कोण देतात? तर राष्ट्रपती देतात, कलम 69 नुसार. ठीक आहे, उपराष्ट्रपतींना पदाचा राजीनामा कोणाकडे देता येतो? तर राष्ट्रपतींकडे. कोणता व्यक्ती हा राज्यसभेचा अध्यक्ष असतो परंतु राज्यसभेचा सदस्य नसतो? कोणता व्यक्ती हा राज्यसभेचा अध्यक्ष असतो पण तो राज्यसभेचा सदस्य नसतो? कोण? उपराष्ट्रपती. ठीक आहे, बाकी हे ऑलरेडी जे हे लक्षात ठेवा, यामध्ये गोंधळ करू नका. या सगळ्या गोष्टी मी तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून कंप्लीट करत आलेली आहे, तरी इथे घेते. हे लक्षात ठेवा. मध्ये बघा, सलग 2 वेळा राष्ट्रपती कोण झालेले आहेत? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि 2 वेळा उपराष्ट्रपती कोण? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि हमीद अन्सारी. ठीक आहे, आता पुढे दिसलं ना तुम्हाला? नसेल दिसलं तर दाखवते. पुढे बघा, राष्ट्रपतींच्या निवडणुकीत पराभूत झालेले एकमेव उपराष्ट्रपती कोण? भैरवसिंग शेखावत. यांच्या विरुद्ध कोण? प्रतिभाताई पाटील. उपराष्ट्रपतींच्या निवडणुकीत कोणते सदस्य सहभागी होत नाहीत? विधानसभा व विधान परिषद सदस्य. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. राष्ट्रीय शिक्षक दिन 5 सप्टेंबर म्हणून कोणाचा जन्मदिन साजरा केला जातो? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. पदावर असताना निधन झालेले पहिले उपराष्ट्रपती कोण? तर कृष्णकांत, 10वे उपराष्ट्रपती. हा पॉईंट जरा स्पेसिफिक लक्षात ठेवा. पदावर असताना निधन झालेले पहिले उपराष्ट्रपती कोण? कृष्णकांत, 10वे उपराष्ट्रपती. आणि हे जे आहे हे लक्षात ठेवा, याच्यावर कालच शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून मी व्हिडिओ बनवलेला आहे. आता काय मी हे इथे घेत नाही. ठीक आहे, धन्यवाद.